ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. युवा सेना अधिकारी योगेश पाटील यांच्या माध्यमातून मुला मुलींना मार्गदर्शन.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
Shiv Sena Yuvasena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या वतीने युवासेना आमदार आदित्यजी ठाकरे यांच्या संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्रात 12वीच्या विद्यार्थ्यांना CET नीट सराव पेपर देण्यात आलं. मुलांच्या भविष्यासाठी पुढील ज्या काही स्पर्धा परीक्षा असतात त्या त्यांना सोयीस्कर पडाव्या यासाठी पेण तालुका युवासेना यांच्या वतीने सार्वजनिक विद्यामंदिर पेण येथे हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला सुमारे 200 ते 250 मुलं या परीक्षेसाठी बसली होती. तसेच शिवसेना सर्व पदाधिकारी उपस्थित होते. संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर, जिल्हा समन्वयक नरेश गावंड, तालुका प्रमुख समीर म्हात्रे, उपतालुका प्रमुख चेतन मोकल, लहू पाटील, युवासेना जिल्हाधिकारी आमिर ठाकूर, पेण तालुका अधिकारी योगेश पाटील, तालुका चिटणीस निलेश म्हात्रे, उपतालुका अधिकारी भूषण म्हात्रे, शहर अधिकारी महेश नागे, विभाग अधिकारी निशांत पाटील, सनी पाटील, विजय पाटील, नवीन म्हात्रे, अथर्व मडवी, प्रमोद ठाकूर उपस्थित होते.
CET mock taste अर्थात CETच्या सराव परीक्षेचं आम्ही नियोजन केलेले आहे. का तर आपण जी CET तुम्ही आता सगळेजण देणार आहात ती त्या CET मुख्य परीक्षा बसण्यापूर्वी तुमच्या मनातली जी भीती आहे ती भीती घालवण्याचा हा आमचा एक उद्देश आणि त्यासाठी आम्ही ही या परीक्षेचा आज आमचे युवासेनेचे युवासेना प्रमुख आमदार आदित्यसाहेब ठाकरे, आमदार वरुणजी सरदेसाई यांच्या मार्गदर्शनाखाली या परीक्षेचे आम्ही आयोजन केले आणि त्या परीक्षेसाठी आज या ठिकाणी शिवसेनेचे आमचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर, तसेच नवनिर्वाचित आमचे तालुका प्रमुख समीरदादा म्हात्रे व सर्व आमची युवासेनेची मंडळी तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. तरी मी प्रसाद
दादा, आज सार्वजनिक विद्या मंदिर पेण इथं कार्यक्रम होता मॉक टेस्टचा, त्याबद्दल काय सांगाल?
प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये 12वीची परीक्षा ही अत्यंत महत्त्वाची आणि त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारी अशी परीक्षा असते. आणि मग ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आताच्या ज्या प्रोफेशनल व व्यावसायिक जगामध्ये त्यांना देखील दर्जात्मक शिक्षण मिळावं आणि त्यांना जे काही दर्जात्मक प्रोफेशनल कोर्सेस आहेत त्याच्यामध्ये ॲडमिशन घेता यावं यासाठी त्यांना एक संधी उपलब्ध करून देण्यासाठी, त्यांची परीक्षांची सराव करून घेण्यासाठी म्हणून CET नीटची मॉक टेस्ट आज युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या संकल्पनेतून सर्वत्र राज्यभर राबवण्यात येत आहे आणि त्याचंच आज पेणमध्ये सार्वजनिक विद्या मंदिरामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर असं म्हटलं जातं की पुढील कालावधीमध्ये India will be the young capital of the world. आणि मग जेव्हा young capital of the world ही अनेक संधी घेऊन येणार आहे, त्यासोबतच अनेक समस्या देखील निर्माण होणार आहेत. दर्जात्मक शिक्षणाच्या या तरुणाईसाठीच्या संधी उपलब्ध करून देणं, त्यांना दर्जात्मक रोजगार उपलब्ध करून देणं, अशा अनेक समस्या या भविष्याच्या कालामध्ये उपलब्ध होणार आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक राजकीय पक्षाची देखील तेवढी जबाबदारी आहे की त्यांनी देखील या तरुणाईला ते दर्जात्मक शिक्षण कसं मिळेल किंवा त्यांना दर्जात्मक रोजगार कसा उपलब्ध होईल यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि त्याचाच विचार करून आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या पुढाकाराने, वरुणजी सरदेसाई यांच्या संकल्पनेतून आज या CETच्या मॉक टेस्ट कंडक्ट करण्यात आलेला आहे. जेव्हा इतर राजकीय पक्ष बटेंगे कटेंगे किंवा औरंगजेबाची कबर खोदून काढत असताना, तरुणाईला वेगळ्या दिशेने घेऊन जात असताना आमचं नेतृत्व आहे ते या स्मार्ट युगामध्ये, या स्मार्ट जगामध्ये या स्मार्ट तरुणाईला ज्या आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्या करताना दिसत आहे. याचा आम्हा सगळ्या समर्थ शिवसैनिकांना अभिमान आहे आणि त्या दृष्टीनेच प्रयत्न, हा छोटासा प्रयत्न होताना दिसत आहे.
दादा, याचा फायदा म्हणजे नक्की ह्या विद्यार्थ्यांना होणार आहे असं वाटतं का तुम्हाला?
हो, खरं तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या दर्जात्मक अशा ज्या व्यावसायिक पद्धतीने मॉक टेस्ट होतात त्याची कुठेतरी उपलब्ध होताना दिसत नाही. शहरी भागातील विद्यार्थ्यांना याचा नेहमी फायदा होतो. ॲलन इन्स्टिट्यूट झाल्या किंवा फिटजी झालं किंवा रेझोनन्स झालं, यासारख्या मोठ्या मोठ्या ज्या व्यावसायिक जे क्लासेस आहेत त्यांच्या लाखो रुपयाच्या फीज असतात आणि श्रीमंतांच्या मुलांना ते परवडतात, परंतु गोरगरीब सर्वसामान्यांच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मात्र ते परवडत नाही. मग अशा वेळी आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना, सर्वसामान्यांतील विद्यार्थ्यांना देखील तेवढंच दर्जात्मक अशा या मॉक टेस्ट उपलब्ध व्हाव्या म्हणूनच आज अशा प्रकारचं आयोजन केलं आणि निश्चितच याचा फायदा मुलांना होणार आहे. जेव्हा खऱ्याखुऱ्या CET परीक्षेसाठी ते परीक्षा केंद्रामध्ये जाणार आहेत तेव्हा त्यांची मानसिकता बनवण्यासाठी त्यासोबतच या टेस्ट कशा प्रकारे असतात ते व्यावसायिक पद्धतीने अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीने युवा सेनेने त्याचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल.
धन्यवाद दादा.
तर 12वीचं वर्ष हे प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कलाटणी देणारं वर्ष असतं आणि अत्यंत महत्त्वाचं या वर्षामध्ये जसं आता CET झाली, नीट झालं किंवा बाकी लॉचे CET झाली, या सर्व एक्झाम्स आपल्या आयुष्याला एक वेगळं वळण देणारं, आपल्या व्यक्तिमत्वाला पैलू पाडणारे असं हे वर्ष असतं. आणि तुम्ही आता तुमचं अकॅडमिक इयर कंप्लीट करून आता पुढची CETची तुमची तयारी चालूच आहे. पण मग त्यासोबत एक आमचा खारीचा वाटा की तुम्हाला शेवटची जी फायनल तुमची एक्झाम आहे ती कंडक्ट होताना तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये जे एक्सपिरियन्सेस होतात, जे थोडंसं स्ट्रेस असतो, थोडंसं तुम्हाला परीक्षा म्हणजे कशी सॉल्व करायचं, पेपर कसे सॉल्व करायचे, त्या संदर्भातल्या एक्झाम हॉलमध्ये गेल्यावर जी आपली मानसिकता असते ती कशी असली पाहिजे, या प्रकारचं सगळ्याचं आपल्याला आधीच अनुभव असावा. आणि मग त्यासोबतच अत्यंत प्रोफेशनल पद्धतीने, अत्यंत व्यावसायिक पद्धतीने या सगळ्या टेस्ट आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या आहेत आणि मग त्याचा सराव तुम्हाला व्हावा आणि म्हणूनच आजचं हे प्रयोजन करण्यात आलेलं आहे.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.